अरे तू बरं बारा वाजता आला रे, तू तुझी घेऊन ये मी ऑफिसत होतो.
बोलायचा हिला द्या ना दीप्ती, दीप्तीचा
जायचं
आमच्या नंदूच्या इथे गणपती आहे. आम्ही वस्तीला बॅगा घेऊन आले आहोत, पण नंदोसी सहा वाजल्यापासून उठवलेलं कामाला लावले.
टायमिंग
बाबा आता यांना उन्हावणी पण द्या पका.
सहा वाजता आली ना, सहा वाजता.
आमच्या आगरी कोली चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आहेत माघी गणेशोत्सव म्हणजे माघी गणपती. तर तुम्हाला गणपतीच्या मा चतुर्थीच्या म्हणजे शुभेच्छा. आणि आता आपण नैवेद्य बनवीत घेतले. तर नैवेद्याची मी तेव्हा पण तुम्हाला रेसिपी म्हणजे दाखवलेली, तरी काय नाही, सोपं आहे. म्हणजे साहित्य खाली गुळ, आपला गुळ, वेलची आणि खोबरा आणि आपलं पीठ लागतं. तर चला मग बनवू पटापट. कोणी कोणी म्हणजे ड्रायफ्रूट पण टाकतात, पण मी नाही टाकीत, एवढ्यात पण मस्त लागतं असं. म्हणजे जास्त काय नाही, अशी वेलची पावडरच टाकता, पण आता माझ्या अशी जास्तच वेलची पावडर पडली, तर तुम्ही थोडी कमी टाका. आता चला मग आता तुम्हाला मी बनवता म्हणजे बाहेर आमचा कट्टा आहे ना, तिथं मी बनवता नैवेद्य म्हणजे असं. आता नैवेद्य आता आपला बनलेला, मग तो आता तो उकळून घ्यायचं, म्हणजे ते लाडू अख्खं सगळं पाणी ठेवायचं आणि त्याच्यानं स्टीम म्हणजे उकळून घ्यायचं. आणि पटपट आपण झाडांना पाणी देऊन आपल्याला जायचं आहे ताईंकडं. तर बघता तर मस्त फूल आलता, असं जसं की प्लॅस्टिकसारखं दिसतं, जाम भारी फूल. तर चला मग देवाला आपण वाहू गणपतीला. आणि मिरचीला पण भरपूर फुलं आल्या. आणि आपला जो क सफेद लि लिली असतं याचं पण जामच भारी, ते याच्यातले फुलं आहे तेव्हा दाखवीन तुम्हाला. तर चला आता टाईम नाही, तर आपण आता ताईंच्या इथं आलो.
झाला का?
ठीक आहे.
काल काल ना काल ना कोथमीरच्या जुड्या पाच
पाच वाजता आले. आम्ही बनवल्या. आम्ही बनवल्या, पण एक कच्चाच राहिला. म्हणून देतो ते सारखं मी करतो तू.
तयार ना हाय तयार ना.
अरे पॅन्ट
भाऊ बी बायकोला नाही आणली.
एकटा तरी बायको फॅमिली रे.
तू सांग ना माझी बायको.
भाऊची बायको शेतामध्ये भाजीपाला लावते.
तू एक मारलं फॅमिली नाही गाडी नाही
जावई बाय.
उद्या कुठे जायचं का तुला?
ताई ना
उद्या म्हणून तू आज दे. मी पण
बोला.
काही नको.
उद्याची
वस्ती बोला, वस्तीला आल्या कालपासून.
मला उद्याची तर दुपारी मी याला रविवारी वर काहीतरी असं.
आम्ही कालपासून वस्तीला आले आहो.
बड्डेला पण भावा या ग हो.
या भावदेश
आवाज बिवाज सगळा रेकॉर्डिंग आहे त्याच्यात.
कालपासून बड्डेला पण आहे.
कालपासून बड्डेला थांबतच नव्हते ना, त्या फोनावर फोन करतो त्या या.
बर्थडे बर्थडेला
बाय येणार बाय.
बाय पण आहे ना, कुठे काय गेली तुम्ही?
वर वर वरती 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 पाठी
कुठे राहतात?
सांगा काहीतरी गणपती.
हा काही नाही जाम.
बोल ना, मी केव्हा विचारलो? अरे पहिले फोन करायचा तर आता फोन तुम्हाला बोला नसती म्हणून तुम्ही हे केलं नाही
ती पण भाजी आहे ना इकडे.
अजून येणार, अजून येणार. मग फोन केला नंतर.
तू बोला नसशील म्हणून तुम्ही फोन नाही केला.
जरे हे पत्रावली.
मला नको देऊ.
हे देऊ तुला ना आरोग्य.
प्रणयला घेतल्या, प्रणय बोल.
सगळीकडे नेले तर आता एकदा कुंभमेळा न्यायला.
स्वाती, तुझं नाव कर मम्मीला विचार ना.
मी बोलणार नाही.
हो, तू जेवली, आमच्या सगळ्यांचे गेले टीपी गेल्या, पण तुझी कशी ग? हा,
बाबा, मी बोलणार नाही.
मजाक नाही करत दादा. जेवून दे तिला पण, राग येत नाही पण.
हे बघ, तिकडे तिकडे जास्त मार, तिकडं तिकडे वरती करून मार, तिकडे त्याची बरोबर.
हे पाहुणा बघ असा.
आम्ही वड्या बनवल्या गणपतीला.
हो ना, गेल्या वर्षी लढत होता ना का, यंदा बघ कसा वारे देऊ लागली. तर आम्ही जेवण बिवण केला, पण चावीच नव्हती आमच्याजवळ, तर बाहेरच बसलो. तर असंच आमच्या इकडं म्हणजे जाम मस्त आगरी कोली लोकांमध्ये गणपती प्रत्येक सणाला मस्त मजा येते. जय आगरी कोली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग? चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय आगरी कोली. आणि ज्याने कोणी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, सोपं आहे. जय आगरी कोली.